એ જુવાડા ઈ аа манып келейик э आज दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी लोक लोकनेते सुंदरराव सोळंक्या सहकारी साखर साकर कारखाना लिमिटेड येलगाव तालुका धारूर जिल्हा बीड या कारखान्यात दुपारी साधारणतः बारा सव्वा बारा वाजेच्या दरम्यान अतिउष्णतेमुळे आमच्या बग्याच सिस्टीमला आग लागण्याचे निदर्शनात आले आम्ही सगळ्या कामगारांना बोलवून लागलीच आमचे अग्निशामन गाडीस आम्ही पाचारण केले परत आमची जी फायर फायटिंग सिस्टीम होती ती कार्यान्वित नेहमी ठेवतो आम्ही कारण बग्यास आणि अतिउष्णता असल्यामुळे बग्यास आणि आमच्या ज्या गाठी आहेत त्यांना आम्ही नेहमी दो, दररोज दोन वेळेस सकाळी दहा वाजताने दुपारी चार वाजता आम्ही पाणी मारत असतो त्यामुळे ती सिस्टीम आमची कार्यान्वित नेहमी असते आणि जसं आम्ही गाडी पाचारण केली तर आमचे ह फायर फायटिंग सिस्टीमने आमच्या कर्मचारी वर्ग सगळे धावून आले आणि लागलीच आम्ही आज आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला त्या आ आगीने रुद्र स्वरूप धारण केल्यामुळे आम्ही वडवणी धारूर आणि माजलगाव या तिन्ही ठिकाणच्या फायर फायटिंग गाड्या आम्ही तात्काळ बोलवल्या या सदर गाड्या तिन्ही गाड्या आणि आमची कारखान्याची गाडी आणि आमची फायर फायटिंग सिस्टीम ह्याच्याने आतो आतोनात प्रयत्नाने आम्ही जवळजवळ एक तासात आम्ही ती आग आटोक्यात आणलेली पण या आगीत आमचे जे बेल्ट कन्वर्ट सिस्टीम आहे म्हणजे बी सी थ्री बी सी फोर बी सी एट याचे आयडलर याचे रबर बेल्ट्स परत तुमच्या ज्या केबली गेलेल्या होत्या तसं ट्रॅश कटर होतं आमचं त्याच्या मोटरीनं ज्या केबली गेलेल्या जे बेल्ट कन्वर्ट सिस्टीमला ज्या मोटरी इलेक्ट्रिक मोटारींना ज्या केबली गेलेल्या ज्या कंट्रोल के केबल्स गेलेल्या यांचं अतोनात तो म्हणजे सगळ्या जळून खाक झाल्या आणि ब जवळजवळ या घटनेत शंभर टन बघ्यासुद्धा आमचा शंभर ते दीडशे टन बघ्यासुद्धा आमचा ज जळाला आणि या सगळा अंदाज आम्ही काढला तर जवळपास पन्नास लाखाचं आमचं नुकसान झालेलं आढळून आलेलं आहे त्या ठिकाणी कर्मचारी होते का किंवा कामगार होते का त्या तुम्हाला काही दुखापत वगैरे नाही दुखापत नाही झाली पण आम्ही जे आमची जे रोजचे तुम्हाला सांगितले ना रोज सकाळी दहा ते दहा वाजता आणि दुपारून चार वाजता आम्ही फायर फायटिंग सिस्टीम साठी आमचे कर्मचारी तिथे नियुक्त केलेले असतात दोन तीन काय कर्मचारी असतात फक्त शेपट्याला दोन दोन तीन तीन असतात आमचे फायर फायटिंग सिस्टीमला आणि दररोज आम्ही त्या पद्धतीने करतो जसे आग लागल्याचं निदर्शनात आलं तर लगेच पा आम्ही कारखान्याचा सायरन वाजवला आणि सगळे कर्मचारी पाच ते दहा मिनिटात जवळजवळ लवकरात लवकर ते त्या जमा झाले सगळे पाईपलाईन वगैरे म्हणजे फायर फायटिंगचे पाय यंत्रणा सज्ज करून लागलेच आम्ही आग विजवण्याचा प्रयत्न केला हां आम्ही या सिस्टीमला जवळजवळ आम्ही दरवर्षी कारखान्याने बगॅस असू दे साखरचं गोडाऊन असू दे जे आमचे मशिनरी असतील कारखान्यातली मशिनरी याच्यासाठी आम्ही इन्शुरन्स कंपनीकडून युनायटेड इन्शुरन्स कंपनीकडून दरवर्षी हे प्रीमियम घेत असतो आणि हे हा प्रीमियम आम्ही आता इन्शुरन्स कंपनीकडून युनायटेड इन्शुरन्स कंपनीकडे क्लेम करणार आहोत